खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
महापुरानं कनवाड कृष्णा नदी काठची शेती उद्ध्वस्त. कनवाड येथील कृष्णा नदी काठची शेती नदीमध्ये ढासळल्यानं येथील शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. या ढासळलेल्या शेतीचे पंचनामे करून शासनानं तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून पुढे येत आहे.
नुकत्याच आलेल्या महापुराच्या पाण्याच्या प्रवाहानं कनवाड येथील शेतकऱ्यांची कृष्णा नदी काठची मळी शेती पाण्यात ढासळून गेली आहे. अगोदरच महापुरामुळे या परिसरातील शेतकऱ्यांची शेतातील पिकं पाण्याखाली गेल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. यातच नदीकाठी शेतीत नदीत ढासळल्यानं परत मोठं नुकसान झालं. नदीकाठी असणाऱ्या विद्युत मोटारींच्या वीज कनेक्शनची पेटी, पाण्याच्या पाईपलाईन या सर्व नदीत वाहून गेल्या आहेत. यामुळे शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा भुर्दंड बसणार असून शिरोळ तहसीलदार यांनी तात्काळ येथील पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या परिसरातील शेतकऱ्यांमधून पुढे येते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.